हॅलो पंडळ साहेब नमस्कार म्हणलं नमस्कार म्हणलं आपले सीट चांगले आले पंडू साहेब हा पण आता विषय कसं माहिती का उद्धव साहेबांना वाटत त्यांच्यामुळे आलं शरद पवार वाटत त्यांच्यामुळे आलं हॅलो जाऊ वाटलं तर त्यांच्यामुळे जास्त नाही नाही पण सीट आली ना म्हणून जनाक पाटल्यामुळे आली आपलं सुखा करत साहेब जाऊ द्यायचं तुम्हाला वाटतं पण जनाक पाटला आता याच्यामध्ये झनक ज़, ज़ बाडो ते मी सुधार साहेब आहे ना उद्धव ते संजय राऊतांचा भोग होतो आमच्या दोनशे पंच्याऐंशी सीट येईल अरे तुला येत नाही म्हणा उद्धव साहेबांचं काही कर्तव्य नाही याच्यामध्ये हॅलो तो ना संजय राऊत मराठा मोर्चाला मुक्का मोर्चा बोलला तो हॅलो असतो लाद मारली साहेब ये ना याच्यामुळे पडले बघा काँग्रेसचा काही विषय नाही बरं का साहेब आणि नाना पटोलेनी मोठं व्हावं आमची इच्छा आता ते खरं पाहिजे बघा तुम्ही बोलले असं वाईट बोलले जे पण खरं तुमचा मराठा समाजाला विरोध नाही आणि ते देवेंद्र आणि ते देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणा आता पुरणपोळीची दुकान लावा म्हणा एखादी स्टॉल आहे ना नागुल्ला हॅलो त्यांना म्हणा देवेंद्र फडणवीस साहेबांना पुरणपोळीचा स्टॉल लावा लावा तू खा पुरणपोळ्यान बस म्हणा आता बस झालं म्हणा तुम्हाला वाटतं बरोबर आणि आपण पुरणपोळी घालत सगळं जरांग पाटील पण जरंग पाटील बाबा बडे साहेबांनी राजीनामा दिला आणि पुरणपोळी चालू झाली अपमानच केला ना लोकांनी आणि जे पण जरांग पाटलाचा बघा साहेब तो माणूस निर्मळ बरं काही पैसे घेत नाही एका आणि शरद पवार साहेब एवढे मोठे शरद पवार साहेब आपल्या बारामध्ये बाहेर पण निघले ना ते हॅलो हॅलो शरद पवार साहेब सुप्रिया पडते का मग तू हे बाहेर निघली नाही पण कसं माहिती का मराठा फॅक्टरी चाललं म्हणून पडले ते आले निवडून बघा मी तुम्हाला सांगतो शरद पवार साहेबांचं योगदान नाही ना उद्धव ठाकरे साहेबांचं योगदान नाही यांच्यामुळे सीट आली ती साहेब लोक यांना वाटत काय माहिती का कि लोकांनी शिवसेनेचं मतदान केलं ना, काहीच नाही हो मतदान झाले जरा बाटला म्हणून कोणाच योगदा नाही याच्यामध्ये फक्त झाडर फेक्टर त्यांना आता काय सांगणार तुम्ही समजू शकतो